सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 263 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आर्यनने सगळ्यांची बाहेर जाऊन छुट्टी केली आणि म्हणाला, तुम्ही सगळे आता इथून जाऊ शकता, कारण आम्ही सेक्रेटरी निवडलेली आहे. तशी सगळ्यांची निराशा झाली आणि सगळे निघून गेले. आणि स्वीटी त्याला बघून जोरात म्हणाली, नो आर्यन. तसं त्याच्या ऑलरेडी असलेल्या स्टाफने चकित होऊन तिकडे बघितलं आणि आर्यन पटकन तिच्याजवळ गेला आणि तिच्या हाताला पकडलं आणि ओढतच स्वतःच्या केबिनमध्ये घेऊन गेला. आणि तिला म्हणाला, बेबी तुला काही कळतं का नाही? डॅडना इथे नॉईस खपत नाही, कशाला गोंधळ घालतेस? अँड माय जान, फक्त माझी सेक्रेटरी तर व्हायचं आहे, तेही स्वतःच्या नवऱ्याची. मी तुला जास्त काही काम सांगणार नाही आणि जास्त त्रासही नाही देणार. असं म्हणून त्यानं तिच्या दंडावर त्याची दोन बोटं खट्याळपणे चालवायला सुरुवात केली. तसं स्वीटीने त्याचा हात झटकला आणि म्हणाली, आर्यन बदमाशी बंद कर. तसा आर्यन तिच्या मागे पळाला आणि आता स्वीटी समोर पळाली. आता टेबलच्या पलीकडे स्वीटी आणि अलीकडे आर्यन, आणि तो तिच्या मागे पळायचा आणि म्हणायचा, बेबी ऐक ना, तुझा काय प्रॉब्लेम आहे? आणि स्वीटी म्हणाली, माझा काहीही प्रॉब्लेम नाही, पण मला ऑफिसमध्ये यायचं नाही. आणि आर्यन म्हणाला, बेबी असं नको करू, तू मला ऑफिसमध्ये हवी म्हणजे हवी. स्वीटी म्हणाली, आर्यन मी तुला कशाला हवी? आर्यन म्हणाला, डार्लिंग समझा करो ना, कितना अच्छा मौका है, तुला इथे कुणी काहीही म्हणणार नाही, आपण दोघे एकत्र राहू ना, इंद्रा नाही ना सुद्धा, आणि तू असशील तर मेरा दिन भी हसी और रातें भी रंगीन हो जाएगी. आणि स्वीटी आता नाहीच म्हणाली आणि त्याच्याच खुर्चीत डोकं पकडून बसली. आर्यन तिच्याजवळ गेला तशी ती उठली, पुन्हा त्याच्यापासून दूर निघाली. इतक्यात त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, बेबी हो म्हण, नाहीतर मी काही पण करेन, मला तुझ्याकडून तुझा होकार घ्यायला येतो. असं म्हणून तो दिशा दिशेने एक स्टेप पुढे सरकला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन हे ऑफिस आहे, असं काहीही करू नकोस. आर्यन म्हणाला, हे माझं ऑफिस आहे, ही केबिनसुद्धा माझी, अँड my beautiful वाईफसुद्धा माझी. मग मी मला हवं ते करणार. करू करू का? असं म्हणून तो तिच्या ओठांजवळ त्याचे ओठ घेऊन गेला. स्वीटी मागे मागे सरकत टेबलापाशी जाऊन थडकली. आता मागे टेबल आणि पुढे आर्यन. आणि तो तिच्या कमरेत हात घालायचा आणि गुदगुल्या करायचा, मांडीवरून हात फिरवायचा. पण आता कॅमेऱ्याच्या आड ती बसली होती आणि तो तिच्या पुढे होता. तो कुठे कुठे हात लावतो हे कॅमेऱ्यात दिसत नव्हतं, पण बदमाश आर्यन खूप घाणेरड्या हरकती करत होता, ज्यामुळे स्वीटीला सुद्धा लाज वाटत होती. आणि आर्यन हळूच म्हणाला, हा बोल ना baby, I want you in my office. तू मला घाबरतेस का? हे बघ, ऑफिसमध्ये मी तुला काही नाही करणार. आणि स्वीटी म्हणाली, मी तुला का घाबरेल, पण मला नाही यायचं. तसं आता आर्यनने तिच्या कमरेला दोन्ही हातांनी पकडली आणि तिला सहजच टेबलवर बसवलं आणि जवळजवळ तिच्या अंगावर तो रेलून उभा राहिला. आणि स्वीटीनं दोघांच्या मध्ये तिचे हात उभे केले आणि तो तिच्या खूप जवळ जात म्हणाला, हा या ना. आणि स्वीटी त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, ना. तसं त्याने तिच्या कमरेत हात घातला, पुन्हा तिला झटकन गोल फिरवून खाली घेतली आणि दोन्ही हाताने घट्ट मिठीत पकडली. आणि त्यानं हाताची दोन बोटं स्वतःच्या ओठांवर ठेवली, तीच दोन बोटं स्वीटीच्या ओठांवर ठेवली आणि डोळ्यात डोळे घालून पुन्हा हळूच म्हणाला, हा या ना. आणि स्वीटी पुन्हा थोडी गालात हसली आणि म्हणाली, ना. मग आता आर्यन तिचे केस बाजूला सरकवून तिच्या मानेवर किस केला. आता तो विसरून गेला की आपण केबिनमध्ये कॅमेऱ्याच्या कव्हरेजमध्ये आहे. आणि तिला किस करत तिच्या ओठांवर अंगठ्याने रब करत म्हणाला, हा या ना. तसं स्वीटीच्या शरीरात आग निर्माण व्हायला लागली आणि स्वीटी आता आणखीनच हळूच म्हणाली, ना. जणू काही आता तिचा तो जो ना होता तो कमी कमी होत चालला होता. आणि आता आर्यनने आणखीन जास्त तिच्या कमरेत हात घालून तिची एकदम सडपातळ झिरो फिगरवाली कंबर दोन्ही हातात पकडली आणि तिला कमरेपासून खाली चिकटला, छातीला छाती चिटकवली आणि कमरेभोवती मिठी मारून म्हणाला, आता सांग, हा या ना. आणि स्वीटी आता काहीच नाही बोलली. आणि आर्यन म्हणाला, इसका मतलब हा. आणि स्वीटी हसून म्हणाली, आर्यन तुला मी कशाला हवी रे, घरी आहे ते भरपूर नाही का? आर्यन मला, बेबी प्लीज ये ना, आणि आपल्याला बेबी हवा ना, मग दिवस रात्र मेहनत करायची आहे. तसं स्वीटी थोडी हसली आणि म्हणाली, म्हणूनच नको, असा बदमाशी करशील कुठे पण, आणि हॉटेलमध्ये पण घेऊन जातोस ना. आणि तो हसला आणि म्हणाला, मग त्यात काय झालं, मीटिंगनंतर काय काम असतं, अर्धा तास वेळ असतो, तेवढा हॉटेलमध्ये घालत तर काय प्रॉब्लेम आहे.
आणि स्वीटी म्हणाली, नको. आणि तो ठाम आवाजात म्हणाला, बट that's final, अजिबात बोलायचं नाही, it's your husband order. आणि मग तो अर्जुनच्या केबिनमध्ये गेला आणि म्हणाला, एक्सक्यूज मी सर, आता एक कॅन्डिडेट येतोय आणि तुम्ही सगळे तिची इंटरव्ह्यू घेणार आहात. अर्जुन हसला आणि म्हणाला, टायगर, शेवटी तू तिला म्हणवलं का? आणि नेहा म्हणाली, का म्हणवणार नाही, आर्यन इतका क्यूट आहे की कोणी त्याला नाही म्हणू शकत नाही, तो सगळ्यांना राजी करू शकतो. मग स्वीटी तर त्याची बायको आहे. तशी तन्वी म्हणाली, पण तिची इच्छा नाही तर कशाला जबरदस्ती करायची, तुम्ही दोघे आहात ना ऑफिसला. आणि अर्जुन म्हणाला, का मुलगा ऑफिसला आला की तू सुट्टी घेतलीस, मग आता सून ऑफिसला येऊ दे, मी सुट्टी घेणार. आणि तन्वी म्हणाली, नको, तू नाही सुट्टी घ्यायची, आणि तू सुट्टी घेतली म्हणजे घरी बसून मला छळशील, आणि मी आणि स्वीटी दिवसभर घरी दोघींचा किती छान वेळ जायचा. आणि नेहा, अगं शेवटची कॅन्डिडेट बरी होती गं, तू काहीच विचारू नाही दिलंस आणि तिला घालवून टाकलीस. आणि नेहा म्हणाली, मॅडम तिच्या अंगावर खूप केस होते आणि ते बघून आपल्या आर्यनला उलटी आली असती तर. तसा अतुल डोक्यावर हात मारून म्हणाला, नेहा मॅडम इतकी सगळी बुद्धी आपण कुठून घेऊन आलात हे जरा मला सांगता का? अहो आत्ता तिला तुमच्या आर्यनला चाटायची होती का जे उलटी येईल म्हणता? आणि नेहा म्हणाली, अतुल तू शांत बस, तुला यातलं काही कळत नाही. तसं अर्जुन हसला आणि त्यानं हाताची घडी तोंडावर बोट असं म्हणून अतुलला इशारा केला आणि म्हणाला, नवरा किती पण हुशार असू दे अतुल, बाहेर बायकोच्या पुढे तर ढ असतो. आणि अतुल म्हणाला, नेहा अगं उलटी झाली तर नेहा आंटी होती ना आर्यन बेबीची काळजी घ्यायला आणि उलटी पुसायला. नेहा तर त्याला 5 वर्षाचा समजतेस का? आणि नेहा म्हणाली, हो अंगा खांद्यावर खेळवलंय मी त्याला, त्याच्यासाठी काय बेस्ट आहे मीच बघणार. तन्वी मॅडम तुमची काही हरकत आहे का? आणि तन्वी म्हणाली, नाही. आणि आर्यन म्हणाला, तुम्ही सगळे ऐकता का प्लीज, घ्या ना माझ्या सेक्रेटरीची इंटरव्ह्यू, डॅड ती येते. असं म्हणून आर्यननं केबिनचा दरवाजा उघडला. मग आता स्वीटीच्या हातात आर्यननं एक फाईल दिली आणि तो केबिनच्या आत आला आणि खुर्चीत बसून म्हणाला, नेक्स्ट. आणि स्वीटीने दरवाजा उघडून म्हणाली, मे I come in? आणि अर्जुन हसून त्याच्या खुर्चीत थोडा व्यवस्थित बसला आणि बॉसच्या ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, येस कम इन. आणि त्याचा तो बॉसी आवाजातला टोन ऐकला आणि स्वीटी घाबरली आणि तिथूनच परत फिरली. तसा आर्यन उठला आणि तिला पकडलं आणि म्हणाला, बेबी घाबरतेस कशाला, तुझेच मामा आहेत ना, चल ये.
आणि आर्यन अर्जुनला म्हणाला, डॅड ॲटिट्यूड थोडा कम करिये ना, माझी बेबी घाबरली ना. तशी नेहा हसली आणि तन्वी म्हणाली, आर्यन तुझ्या डॅडना या खुर्चीत बसल्यावर ॲटिट्यूड कमी करता येत नाही, उलट तो वाढत जातो. आणि अर्जुन त्याच्या नेहमीच्याच कोरड्या आवाजात म्हणाला, सायलेन्स प्लीज. आणि तो स्वीटीला म्हणाला, yes please, come to the point and shoot. मग तिने अर्जुनच्या हातात फाईल दिली आणि अर्जुननं ती बाजूला ठेवली, कारण त्याच्यामध्ये तिचे डॉक्युमेंट नव्हतेच. अशीच इथलीच फाईल उचलून दिली होती आर्यननं तिला. आणि अर्जुन पुन्हा म्हणाला, बोल. आणि स्वीटी मान खाली घालून, डोळे झाकून, हातात पदर पकडून ना ना मध्ये मान हलवत होती. आणि मग आर्यन तिला म्हणाला, तू चालून दाखव बरं. तसं स्वीटीनं थोडं रागात त्याच्याकडे बघितलं. तशी नेहा म्हणाली, ए मुली, माझ्या आर्यनकडे असं रागात बघायचं नाही, थोडा प्यार से देखो. तसे पुन्हा सगळे हसले आणि स्वीटीनं आता लाजून डोक्यावर हात मारला. आणि अतुल पण थोडा इंटरेस्ट दाखवत म्हणाला, तर मिसेस दिव्या, तुला काय काय येतं? बॉसला कसं एंटरटेन करायचं, त्याच्या मांडीवर कसं बसायचं, हे सगळं करावं लागेल बरं का, आणि त्याचे खूप लाड करावे लागतील. अर्जुनने त्याच्या पाठीत धपाटा टाकला आणि म्हणाला, duffer, don't cross your limit. आणि नेहा म्हणाली, अर्जुन सर, आपण मुलगी पाहायला गेलो होतो का? नाही ना, मग तेव्हा तर या सगळ्या गोष्टी राहिल्या ना, मग आता तेवढीच गंमत. आणि आर्यन म्हणाला, येस आंटी, त्याला वधू परीक्षा म्हणतात ना. आणि स्वीटीनं पुन्हा त्याच्याकडे थोडं नाक फुगवून पाहिलं आणि आता सरळ गेली आणि अर्जुनजवळ जाऊन बसली, तेही त्याच्या मांडीवर, जशी लहानपणी ऑफिसला आल्यावर बसायची तशी. आणि म्हणाली, मामा नको ना हे सगळं. आणि आर्यन म्हणाला, बेबी आता कोणालाही मस्का मारायचा नाही, तू माझी सेक्रेटरी झाली आहेस अँड that's final. आणि अतुल म्हणाला, आणि हो ना, आणि किती दिवस झाले ती रूमसुद्धा बिचारी रोमॅन्स न पाहिल्यामुळे निराश झाली आहे. तन्वी अर्जुन नंतर दिव्या आर्यनचा रोमॅन्स ती बघेल. तसा अर्जुन म्हणाला, अतुल गप्प बस. आणि अतुल म्हणाला, का गप्प बस? मी तर फक्त बोलतोय, तुम्ही तर ते केलं आणि तुम्ही तुमची लिमिट क्रॉस केली, आता आम्हाला नका सांगू. जेव्हा बघेल तेव्हा त्या रूममध्ये असायचे हजबंड वाईफ. आणि एकदा तर सांगू का काय काय पकडलं मी? आणि आर्यन थोडा इंटरेस्ट दाखवत त्याची चेअर अतुलच्या जवळ सरकवत म्हणाला, अंकल काय काय पाहिलं मला पण सांगा. तशी तन्वी लाजून म्हणाली, मी जरा आले हां चेंजिंग रूममधून, आणि बाहेर पळून गेली.
आणि अतुल म्हणाला, आर्यन तुझे मॉम अँड डॅड स्वित्झर्लंडवरून हनीमून अर्ध्यात सोडून आले. कंपनी थोडी प्रॉब्लेममध्ये आली होती आणि तेव्हा तुझे डॅड घरी गेलेच नाहीत, 8 दिवस ऑफिसमध्येच राहिले प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत. आणि तेव्हा दोघे इथेच रात्रभर इथे होते आणि सकाळी सकाळी मी आलो तर बाहेर येतच नव्हते. विचार कर बरं, ते काय करत असतील? आर्यन म्हणाला, काय करत होते? आणि अतुल हसून म्हणाला, त्यांचा राहिलेला हनीमून पूर्ण करत होते. तसे आता सगळे खूप हसले आणि अर्जुनसुद्धा हसला आणि त्याच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. मग अर्जुनने सिलेक्शनवर शेरा मारला आणि तिला सांगितलं, so Mrs Divya Desai, you are selected. आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. आणि आर्यन अनाऊन्समेंट करत म्हणाला, तर या खुशीमध्ये आज मी सगळ्यांना डिनर पार्टी देत आहे. ऑफिस सुटल्यानंतर आपण जायचं आणि त्यात मी एक कॅन्डिडेट सिलेक्ट केली आहे डॅड, फार हुशार आहे, बाहेर आहे, तुम्ही तिचा इंटरव्ह्यू घेता का? अर्जुन म्हणाला, तू सिलेक्ट केलीस ना, मग असू दे. आणि एक लक्षात ठेव, असेच एक एक हिरे आपण आपल्या कंपनीसाठी चूज करायचे. मग स्वीटी म्हणाली, ओके, मी आहे तयार आर्यनची सेक्रेटरी म्हणून काम करायला, पण माझी एक कंडिशन आहे. आणि आर्यन म्हणाला, ओके मॅम, तुमची प्रत्येक कंडिशन ग्रँटेड आहे. आणि स्वीटी म्हणाली, मी तुझी बायको आहे हे कुठेही सांगायचं नाही. मी माझी ओळख आणि माझी छाप माझ्या कामाने पाडणार. आणि अतुल तिला शाबासकी देत म्हणाला, that's the spirit Arjun sir, बहुत कमाल आहे. आणि अर्जुन स्वीटीविषयी प्राऊड फील करत म्हणाला, अतुल शेवटी पेटी कोणाची आहे? शेरणी हे शेरणी. आणि नेहा म्हणाली, छोटी शेरणी, पण ही मोठी शेरणी कुठे गेली? अर्जुन म्हणाला, बहुतेक लाजून गेली. आणि अतुल हसून म्हणाला, अर्जुन सर त्या रूममध्ये वाट बघत असतील तुमचीच, पळा. आणि अर्जुन हसून म्हणाला, अतुल बस कर यार, आणि आता चला उरलेला वेळ कामात घालवूया, खूप झाला हसी मजाक. आणि नेहा म्हणाली, पण आता स्वीटीला तर काम मिळालं, आम्ही दोघी काय करू डिनरपर्यंत? आणि अतुल हसून म्हणाला, नेहा मॅडम तुम्ही सुद्धा तुमच्या नवऱ्याला जॉईन होता का, म्हणजे थोडीशी अक्कल येईल. तिने त्याला फटका मारला आणि तन्वीकडे निघून गेली. दोघेही त्याच रूममध्ये टाइमपास करत बसल्या. आणि आर्यन आता स्वीटीला म्हणाला, बेबी चल केबिनमध्ये, तुला काम समजावून देतो.
आणि अतुल हसून म्हणाला, नक्की कामच समजावणार ना? आणि आर्यन हसून म्हणाला, अंकल आप भी ना. आणि स्वीटी म्हणाली, नाही, आज मी ऑफिसच्या मूडमध्ये आलेच नव्हते, असंच आले होते, मी काम उद्यापासून शिकणार, असं म्हणून गेली तन्वी आणि नेहाकडे. आणि अर्जुन म्हणाला, अतुल आता आर्यनच्या केबिनमध्ये थोडं जपून जावं लागेल आणि मी काय म्हणतो तिथून CCTV कॅमेरे काढूनच टाक. तसा अतुल अर्जुनला टाळी देऊन खूप हसला आणि आर्यन पुन्हा लाजला आणि म्हणाला, डॅड क्या आप भी. आणि त्याच्या केबिनमध्ये गेला. इतक्यात त्याला व्हॉट्सअपवर निकीचा मेसेज आला, हाय. आणि आता ती त्याला इतकी बोलली होती त्यामुळे तो तिला दुर्लक्ष न करता उत्तर देत म्हणाला, हॅलो. आणि निकीने लगेच तो ऑनलाईन आहे म्हटल्यावर त्याला फोनच केला आणि म्हणाली, मिस्टर देसाई तुम्ही मला विश करणार नाही का? आणि आर्यन काहीच न कळून म्हणाला, कशाबद्दल? आणि निकी म्हणाली, because today is my birthday आणि हे मला तुम्हाला स्वतः सांगावं लागतं, हे माझं दुर्दैव. आणि आर्यन थोडा हसला आणि म्हणाला, ओ सॉरी, हॅपी बर्थडे. आणि निकी म्हणाली, असं नाही, तुम्हाला माझ्यासमोर येऊन मला बर्थडे विश करावं लागेल आणि त्यासाठीच मी फोन केला आहे. आज माझी बर्थडे पार्टी आहे, वेन्यू मेसेज करते, प्लीज कम. आणि मला वाटतं की आपण आपलं बिझनेस रिलेशन सुरू करण्याआधीच फ्रेंडशिप सुरू केलं तर काय वाईट आहे, तुमची काही हरकत आहे का? आणि आर्यन म्हणाला, नो, काहीच हरकत नाही, उलट आपल्या बिझनेसला त्याचा फायदाच होईल, पण आपण मीटिंग कधी करायची? आणि निकी म्हणाली, बर्थडे झाल्यानंतर उद्या करूया, प्लीज कम. असं म्हणून तिने फोन ठेवला आणि आजच्या पार्टीमध्ये थोडं स्पेशल तयार व्हायचं फक्त आर्यनसाठी असं तिनं ठरवलं. आणि आता आर्यननं तर इकडे डिनर प्लॅन केला होता सगळ्यांसोबत. ऑफिस सुटलं आणि त्यानंतर काही वेळानं तो म्हणाला, मॉम डॅड तुम्ही सगळे डिनरला जाता का? मला निकी चोप्राच्या बर्थडे पार्टीत जायचं आहे. आणि तन्वी म्हणाली, आर्यन डिनर आधी ठरलं ना आपला, मग तिला सांगायचं ना मी नाही येणार. आणि आर्यन म्हणाला, मॉम न्यू क्लायंट आहे, असं करून नाही चालत. आणि अर्जुन म्हणाला, ओके, मग एकटाच जाशील की सेक्रेटरीसोबत? आणि आर्यन म्हणाला, मी एकटा जाईन, स्वीटी इथेच थांबेल. आणि निक्कीचं नाव ऐकलं तशी स्वीटी म्हणाली, नाही आर्यन, मी सुद्धा तुझ्यासोबत येणार, बायको म्हणून नाही तर सेक्रेटरी म्हणून. आणि आर्यन हसून म्हणाला, ओके. मग दोघे घरी गेले. आर्यन थोडा स्पेशल तयार होत होता आणि बोलत होता की निकी अशी आहे, तशी आहे, डॅशिंग आहे, सडेतोड बोलते, तिला असं चालत नाही, तसं चालत नाही. आणि त्याला असा स्पेशल तयार होताना बघून स्वीटी मनात म्हणाली, बघू तरी निकी नक्की कशी आहे जिने इतक्या लवकर आर्यनच्या डोक्यात घर केलं. आज तिच्याशी आमना सामना होऊनच जाईल.